नमस्कार. रोज सकाळी उठल्यानंतर जी आपण भाकरी खातो त्या भाकरीसाठी किती कष्ट करावे लागतात ते मी आज माझ्या भाकरी या कवितेतून सांगणार आहे. माये बाप राबतात उन्हा तानात शेतात, माये बाप राबतात उन्हा तानात शेतात, तेव्हा भाकरीचा चंद्र मला मिळतो हातात, तेव्हा भाकरीचा चंद्र मला मिळतो हातात. रोज बसतो चटका माझ्या मायेच्या हाताला, रोज बसतो चटका माझ्या मायेच्या हाताला, भाकरीचे दोन घास आम्हा मिळती पोटाला, भाकरीचे दोन घास आम्हा मिळती पोटाला. माये पोटाच्या गोळ्याला जाई सोडून कामाला, माये पोटाच्या गोळ्याला जाई सोडून कामाला, तिचा जीव खालीवर गोळा उठतो पोटाला, तिचा जीव खालीवर गोळा उठतो पोटाला. तारेवर कसरत रोज शोध भाकरीचा, तारेवर कसरत रोज शोध भाकरीचा, पोटासाठी नशिबात येई भोग चाकरीचा, पोटासाठी नशिबात येई भोग चाकरीचा. भीक मागतो भिकारी, भीक मागतो भिकारी मनी भाकरीची आस, भीक मागतो भिकारी मनी भाकरीची आस, कोणी करतो चाकरी होतो भाकरीचा दास, कोणी करतो चाकरी होतो भाकरीचा दास. होऊ भाकरी आपण अनाथांची गरिबांची, होऊ भाकरी आपण अनाथांची गरिबांची, देऊ घासातला घास ठेवू जाण श्रमिकांची, देऊ घासातला घास ठेवू जाण श्रमिकांची. नको पुरण वरण मिळो भाकरी सुखात, नको पुरण वरण मिळो भाकरी सुखात, नको पाप भ्रष्टाचार नाव कमवू जगात, नको पाप भ्रष्टाचार नाव कमवू जगात. धन्यवाद.